आज आपण बघणार आहे छान असं कोटा कॉटन साड्या. हे जे फॅब्रिक आहे ते कोटा कॉटनमध्ये आहे. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. साडी पूर्ण प्लेन येणार आणि साडीवरती असे बारीक चेक्स येणार आणि बॉर्डर अशी फ्लावर्सची बॉर्डर येणार. हे बघा, असा पॅटर्न येणार हा. आणि साडीचं जे ब्लाऊज पीस येईल ते असं येणार, बॉर्डरच्या मॅचिंगचं ब्लाऊज पीस येईल. हा आहे तो साडीचा पदर येणार आणि साडी ऑल ओव्हर अशी येणार आणि साडीवरती एकदम बारीक असे चेक्स येतील. साडी आहे एकदम लाईट वेट. तर साडीची किंमत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आपण ह्या साडीचे कलर्स पाहूया वेगवेगळे. ऑफिस वेअर, कॉलेज वेअर अशी साडी आहे. Light orange colour, royal blue colour, baby pink colour, dark pink colour. तर ह्या साडीची किंमत आहे फक्त आणि फक्त 1100 रुपये. तर तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की दिलेल्या स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याला आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला आमची टीम पुढे रिप्लाय करेल. Thank you.